सिंधुदुर्गात पहिल्यांदाच घेऊन येत आहोत PK dance crew fitness studio Kudal. आयोजक प्रसाद कमतनुरे. महाराष्ट्राचा सुपर टॅलेंट दोन हजार चोवीस, the biggest YouTube dance reality show season पहिला. तुमच्याकडे असेल टॅलेंट तर आमच्याकडे आहे चॅलेंज. प्रसाद कमतनुरे, नृत्य दिग्दर्शक, संस्थापक पीके डान्स क्रू आणि फिटनेस स्टुडिओ कुडाळ. या पुढील स्पर्धक आपल्या समोर येतात कुडाळहून डुएट डान्स घेऊन SAVI आणि SWARA.
दिल ये बेचैन में, रस्ते पे नैन में, दिल ये बेचैन में, रस्ते पे नैन में, बिजली बेहाल है, सुर है ना ताल है, आजा सावरिया, आ, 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 आजा सावरिया, आ, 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 ताल से ताल मिला, ताल से ताल मिला. सावन ने आज तो मुझको भिगो दिया, हाय मेरी लाज ने मुझको डुबो दिया. ताल से ताल मिला, ताल से ताल मिला.
महाराष्ट्राचा सुपर टॅलेंट दोन हजार चोवीस, the biggest YouTube dance reality show. तुमच्याकडे असेल टॅलेंट तर आमच्याकडे आहे चॅलेंज. आयोजक प्रसाद कामतनुरे, नृत्य दिग्दर्शक, संस्थापक पीके डान्स क्रू आणि फिटनेस स्टुडिओ कुडाळ.